जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी जिल्ह्यात जागतिक जल दिन उत्साहात साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. आवाहनाला जिल्ह्यातील ग्रामस्थ, विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद देत जिल्ह्यात मोठ्या उत्साहात जागतिक जल दिन साजरा करण्यात आला.
जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात जागतिक जलदिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुका पातळीवर पंचायत समिती, गाव पातळीवर ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडीमध्ये पिण्याच्या पाण्याचं महत्त्व, पावसाचं पाणी संकलन आणि बचत, पाणी तपासणी कशा पद्धतीने केली जाते याबाबत माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी गावात जलदिंडी काढून ग्रामस्थांना पाण्याचं महत्त्व पटवून दिलं. शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायतमधील पिण्याच्या पाण्याच्या स्रोत परिसराची साफसफाई करण्यात आली. ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांनी पाणी बचतीची जलप्रतिज्ञा घेऊन पाणी बचत आणि काटकसरीने वापरण्याचा संकल्प केला. तालुका आणि गाव पातळीवर जागतिक जलदिनाच्या कार्यक्रमात गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विस्तार अधिकारी, पंचायत, आरोग्य, शिक्षण, कृषी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, जलजीवन मिशनचे गट समन्वयक, समूह समन्वयक, आरोग्य सेवक, शिक्षक, आशा वर्कर, स्वयंसहाय्यता समूहातील महिला, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ, विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन मोठ्या उत्साहात जलदिन साजरा केल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने कळवली आहे.